ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे मतदान केलंय. देश बळकट करण्यासाठी मतदान करायला हवं. संविधान बदललं तर देशात आग लागेल. देश पुढे चालवायचं असेल तर ज्यांचे आचार विचार शुद्ध आहेत, जीवन निष्कलंक आहे, त्यांच्या हातात देश दिला तर उज्ज्वल भविष्य आहे. संविधान बदलणार नाही. जर संविधान बदललं तर देशात आग लागेल. इतकं सुंदर संविधान आपलं आहे, असं वक्तव्य अण्णा हजारे यांनी केलंय. Tejwarta news network, AHMEDNAGAR.
काय सांगायचं असेल त्या
बाकीचे बाहेर
सरपंच मागे या.
मतदान एवढ्यासाठी केलं, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. 1857 ते 1947, 90 वर्ष ज्यांनी बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगलं, त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा, ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहेत, ज्यांचं जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान गिळायची शक्ती आहे, अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे, अन्यथा उज्ज्वल भविष्य नाही. पक्ष आणि पार्ट्या, व्यक्ती, हे व्यक्तिद्वेष काढून टाका, फक्त समाज आणि देश याचा विचार केला.
अण्णा, ज्या प्रमाणावरती आता भारतामध्ये मतांची टक्केवारी कमी होते, अशांना तुम्ही काय सांगाल?
त्याचं कारण आहे पक्ष आणि पार्ट्यांचं अतिक्रमण होत चाललं आणि नको त्या लोकांच्या पाठीमागे धावायला लागले. काही काही ठिकाणी तर मला ऐकायला मिळते, पैसे घेऊन मतदान करतात, पैसे घेऊन. अरे, मताची किंमत करायला लागला तर या देशाचं काय होणार?
म्हणून मताची किंमत होत नसते. मत हे कधीही किंमत करू शकत नाही त्या मताची, एवढं उंच आहे. एक मत हा देश बदलू शकतो, एक मत हा देश बदलू शकतो, एवढे मताची किंमत आहे. एवढा विचार केला पाहिजे.
अण्णा, ज्या
त्याचं कारण सत्ता आणि पैशांच्या मागे लागलो, समाज आणि देश डोळ्यासमोर राहिलो नाही. सत्ता पैसा, सत्ता पैसा, सत्ता पैसा, त्याच्यामुळं हे घोटाळे झाले. डोळ्यासमोर देश पाहिजे आणि देश जर यायचा असेल तर तुम्हाला चारित्र्यशील लोकांनाच निवडून द्यावं लागेल. देश को मैं ये कहूँगा कि 1857 से 1947 तक लाखों लोगों ने इस देश की आज़ादी के लिए बलिदान किया, फांसी पर गए, जेल में गए. उनको याद रखो, उनको भूलना नहीं. बहुत बड़ा बलिदान हुआ इस देश के लिए, सिर्फ पैसा लेकर वोट करने के लिए नहीं. तो चारित्रशील लोगों को वोटिंग करके चुन कर देने कर चारित्रशील लोग चुन कर दे दो, इसलिए वोटिंग करना.
अन्ना, जिस तरह से चुनाव प्रचार में आरोप प्रत्यारोप हो रहे हैं, उसको लेकर आप क्या कहेंगे?
आरोप प्रत्यारोप हो रहे हैं, इसका कारण बलिदान को भूल गए.
वो संविधान बदलने की बात कर रहे हैं. बीजेपी और कांग्रेस जो है वो संविधान बदलने की बात कर रही है.
संविधान नहीं बदल सकता. अगर सदा संविधान बदल दिया तो देश में आग लग जाएगी. इतना सुंदर संविधान है हमारा, इतना सुंदर है. संविधान बदलना है तो क्यों बदलना, क्या कारण है बदलने का, बताओ.